आपल्या सगळ्यांना, विशेषतः मंडणगडवासियांना माहिती आहे की शासनामार्फत 20 कोटी रुपये खर्च करून न्यायालयाची इमारत मंडणगडमध्ये होते आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाचे सरन्यायाधीश त्या इमारतीच्या उद्घाटनाला मंडणगडमध्ये येणार आहेत. तर त्याची पाहणी करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी हायकोर्टाचे न्यायाधीश देखील आज आले होते, कर्णिक साहेब. आणि दुसऱ्या सत्रामध्ये पालकमंत्री या नात्याने मी देखील ह्या कामाची पाहणी केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, प्रशासन असेल किंवा नेमून दिलेले ठेकेदार असतील, इथले नागरिक असतील, इथली बार असोसिएशन्स असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन 7 महिन्यामध्ये 62,000 स्क्वेअर फीटची इमारत महाराष्ट्रात पहिल्यांदा अतिशय सुबकतेनं आणि देखणी उभी केलेली आहे. तर त्याचा लोकार्पण सोहळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, हे दोन कार्यक्रम त्यावेळी भूषण गवई साहेबांच्या हस्ते होणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आढावा घेण्यासाठी मी आज मंडणगडमध्ये आलो होतो. मी स्वतः व्यक्तिशः पालकमंत्री म्हणून कामावर समाधानी आहे आणि 10 तारखेपर्यंत, 10 सप्टेंबरपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये ही इमारत हँडओव्हर करण्याच्या दृष्टीनं तयार असली पाहिजे, अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. नगरपालिकेमध्ये इथे येऊन बसल्यानंतर माननीय मंत्री योगेश दादांच्या सूचनेप्रमाणे मंडणगडच्या परिसरातील रस्त्यांसाठी, नगरपालिकेच्या, नगरपंचायतीच्या रस्त्यांसाठी 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी या बैठकीमध्ये घेतलेला आहे. आणि अण्णाभाऊ साठे योजना जी आहे त्याच्यातनं 50 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत. बारीक झाले तुम्ही.
मंडणगड कृपा.
हा, नमस्कार.
घाबरून वकील बेर्डे मॅडम आणि करमरकर सर इकडे समोर.
हां.
आपलं पहिल्यांदा सेकंड फ्लोअर पण होतो, आता शिफ्ट करतो म्हटल्यानंतर हे आर्थिक महत्त्व देतो. स्टार्ट झाली बांधकाम बऱ्यापैकी कव्हर झालं आणि आपलं बांधकाम सुरू झालं. आता आपलं काय झालं, फर्स्ट ग्राउंड, फर्स्ट आणि सेकंड क्लिअर झालं. आता बारीक तर पावसामुळे सगळं ओलावा आहे, तर बाकी म्हणजे सगळं अंडर कंट्रोल. तर आता थर्ड फ्लोअर.
इंटरनल ब्रिकवर्क थर्ड फ्लोअरचं मोशन
हां, आता तारीख किती फायनल झाली?
ते 14 नोव्हेंबर, 14 सप्टेंबर.
14 सप्टेंबर. 12 तारखेपर्यंत पूर्ण.
नाही, त्यांचं ते जमलिंग पुरं ऑक्टोबर सप्टेंबरचं झालं होतं साहेबांचं, मग सप्टेंबर फायनल झालं.
की ऑलमोस्ट वरती ग्राउंड फ्लोअरला लोक अदालत आहे, तिथं नोटरी
जेंट्स बाथरूम आहे.
हे काय?
जेंट्स. पाठीमागे सर आपलं प्लास्टर आहे, थोडंफार बदल करून गेले. प्लास्टरचं थोडं हे केलं. प्लास्टर एकदा झालं तर आपण हे विंडोज
पण तुम्ही खाली आणि काहीतरी लावलं पाहिजे.
हां.
सांगितलं.
सांगितलं.
उद्या.
मग आता इथं तुमच्या
एकच ज्युनियर डिव्हिजन केस, पण ही तसंच करून घेतलं.
नाही नाही, इथं केसेस आता
फक्त मंडळ तालुक्याच्या, सगळ्या अख्खा तालुका.
मंडळ तालुका.
तालुका.
दापोली आणि नाही?
नाही, दापोली पहिल्यांदा मंडळ दापोली एकच होतं, आता फक्त मंडळ तालुका. आपण मागं ऑपरेशन केलं ते मंडळ तालुक्याचं होतं. आता फक्त आपण नवीन
मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एवढ्या छोट्या तालुक्याला एवढे मोठे पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे.
आता आपण किती खर्च करतो याच्यावर?
तर याच्यावरती 20 कोटी 70% मान्य आहे. जवळजवळ सर 60,000 स्क्वेअर फूटचा बांधकाम आहे.
पाणी.
वर पाणी आहे.
चलो.